नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. गणेशपेठ पोलिसांनी मोटरसायकल चोरीचा एक मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. या कारवाईत केवळ एकाच नव्हे तर अनेक चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे.
नागपूरच्या गणेशपेठ पोलिसांनी मोटरसायकलच्या चोरीच्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. गणेशपेठ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका तक्रारीवरून कारवाई करण्यात आली. फिर्यादी प्रवीण चंदन गुडेया, वयवर्षे एकेचाळीस, राहणार गणेशपेठ परिसर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची सीबी होंडा शाईन गाडी घरासमोर हँडल लॉक करून ठेवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी बघितले असता ती गाडी जाग्यावर नसल्याने त्यांच्या निदर्शनास आले की आपली गाडी चोरीला गेली आहे. तात्काळ त्यांनी गणेशपेठ पोलिसांना या संदर्भात कळविले. गुन्हा दाखल झाल्यानंतर गणेशपेठ पोलीस ठाण्याचे तपास पथक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी परिसरात गस्त घालत असताना मध्यवर्ती बस स्थानकासमोर एक संशयित इसमावर त्यांची नजर पडली. चौकशी केली असता तो विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे निष्पन्न झाले. त्याने सुरुवातीला बजिरिया येथून मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने केवळ ही एकच नव्हे तर एकूण पाच मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी या कार्यवाहीत पाच मोटरसायकली जप्त केल्या आहेत, ज्याची अंदाजित किंमत एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. यामध्ये फिर्यादीची होंडा सीबी शाईन या व्यतिरिक्त चार दुचाकींचा सहभाग आहे.
गणेशपेठ पोलीस स्टेशनला एक बजेरियामध्ये एक फिर्यादी आहेत, त्यांचं नाव आहे प्रवीण चंद चंदनजी गौडिया. यांचे एक गाडी चोरी गेली होती, होंडा शाईन. त्या गाडीचा आम्ही शोध घेत असताना आम्हाला एक विधी संघर्षग्रस्त बालक च्या ताब्यामध्ये ती गाडी मिळून आली. अधिक विचारपूस केली असता आणि त्याला विश्वासात घेऊन त्याचे आजी मावशी समोर विचारला तर त्यांना आम्हाला अजून त्याच्या ताब्यातून चार गाड्या मिळून आल्या. त्याच्यापैकी एक गणेशपेठ पोलिसांचा अजून एक गुन्हा उघडकीस आलेला होता. असे दोन गणेशपेठ पोलिसांचे गुन्हे उघडकीस येऊन इतर पोलिसांचे तीन वाहनं मिळून आलेले आहेत. विधी संघर्षग्रस्त बालक असल्यामुळं त्याला आम्ही त्याच्या आजीच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. नशेसाठी चोरी करतो तो. चो राम रामटेके नगरला राहतो, आजनीच्या हद्दीमध्ये, आणि नशेसाठी चोरी करतो. विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि एकूण जवळपास दो पावणे दोन लाखाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे.
ही होती नागपूरमधील गणेशपेठ पोलिसांच्या यशस्वी कारवाईची सविस्तर बातमी. या घटनेमुळे मोटरसायकल चोरांना चांगलाच वचक बसला असून नागरिकांनाही दिलासा मिळाला आहे.